छुनू छुनू वाज कसा छल्ला तुझा छोकरी.
काय करू राहिली पायल?
काही नाही, पुस्तक वाचू लागले.
एकदा पाणी आण बा एकदा प्यायले.
कुठे गेले होते पण तुम्ही?
कुठं नाही, गावाला गेलो होतो.
अहो, गावाला गेल्याशिवाय तुम्हाला की काम धंदा आहे का नाही?
अहो, काम धंदा होता म्हणून तर गेलो ना कामाले, काम होतं म्हणून गेलतो.
काय काम होतं तिथं गावाला?
पोरगी पाहायला गेलो होतो.
अरे देवा, काही खरं नाही.
काऊन?
पोरगी पाहायला गेले होते आणि तुम्ही, काहीच खरं नाही आता माझं तर. बायको असताना पण पोरगी पाहायला जाते.
अहो, मले नव्हतो पाहायला गेलो, मित्रासाठी पाहायला गेलो होतो पोरगी. हा.
मग आधी सांगायचं ना मित्रासाठी गेलो होतो म्हणून.
मग ऐकून तर घ्यायचं ना पहिलं, नुसतं सांगायचं अगोदर शेंडा कातरती ना भाकरी सारखंच आहे. शेंडा कातरल्यावर चाललं तिचं. मला पहिले गप्पा ऐकून नाही घेत, अर्ध्याच गप्पा ऐकती आणि म्हणते आधी ऐकून घ्यायचं पहिलं.
मग आता सांगा ना, ऐकते ना.
अहो, ते मित्रासाठी मी पोरगी पाहायला गेलो होतो.
मग असं सांगायचं, मला वाटलं तुम्हाला बघायला गेलो होते तुम्ही पोरगी.
नाही, त्याच्यासाठीच गेलो होतो मी. अहो, ते आपल्या शेजारचे काका आहे ना, ते म्हणे जाय म्हणे, ते गंगुले पाहून ये म्हणे.
हा. पाहिली का हो मग पोरगी?
हाव.
चांगली होती का?
चांगली होती हो.
हो, चांगली होती. मग नवरदेवला आवडली का हो?
हाव. नाही व, त्यांनी आवडली.
कस काय, बरोबर नव्हती कोणती दिसायला?
व दिसायला चांगली होती, मस्त होती, चोपडी चटक होती.
हो.
हाव.
मग काय झालं हो?
हाव, काही नाही व.
मग चोपडी चटक होती तर मग चांगलीच होती ना ती.
त्या माणसाने तेल लावूनच ठेवलं होतं तिले.
हो.
हाव.
पोरीला तेल लावून ठेवलं होतं काय?
मग.
लावला असं नवा, आता डोक्याला तेल लावत नाही का मग?
अहो, डोक्याला तेल लावायला, अहो म्हैस होती ती.
असं नका नाव ठेवा जाऊ न लोकांच्या लेकराला, असं नाव ठेवणं चांगलं आहे का? म्हैस म्हणते.
अहो, त्या काकाला मी सांगितलं होतं एखादी आपल्याला म्हैस पा, आणि त्या काकानं म्हैस पाहिली आणि त्या म्हशीच नाव गंगू होतं. ते लाडाला ते माणूस गंगू म्हणत आहे. माझ्या काकानं मला सांगितलं की गंगू कोणी. मला वाटलं या मित्राचं लग्न नाही होऊ राहिलं बिचाराचं, चला आपण येलो ती पोरगी तरी दाखवून येऊ. मला काय माहित ती म्हैस निघती म्हणून. अहो, ती म्हैस तिथे गेलो, आम्हाला वाटलं बस चहा घेईन. त्या माणसाने शेतात नेलं, मला वाटलं ते पोरगी शेतात असेल, काम धंदा करत असेल.
अहो.
मग त्यानं कोट्याकडे नेलं, मला तिथे असेल बसत असेल काही अभ्यास गिभ्यास करत. तिथे गेलो तर म्हैस दाखवली, पहा म्हणे चांगली आहे का. मग तिला तेल लावून ठेवलं होतं चांगलं बाजारून बिजारून, मला काय माहीत. मग ते म्हणे पहा म्हणे गंगू चांगली आहे का. हा, मी झटकाच आला बाबा आम्हाला. हा, आणि ते पोरगं म्हणे माझी कोणती कोण होत नाही ना, आणली म्हणे तुम्हाला म्हैस पाहिजे नाही, म्हैस देतो का म्हणे माझ्या गाड्यात.
अहो, मग त्या आधी त्या काकांना सांगायला पाहिजे होतं आणि तुम्ही विचारायचं असता ना.
अहो, विचारलं, मला काय माहीत, त्यानं गंगू म्हणलं, मला म्हणलं पोरगीची गाणं.
जाऊ द्या आता, जे झालं ते झालं, पण यानंतर जर पोरगी पाहायला गेले ना तुम्ही तर आधी विचारून घेत जा.
आधी विचारून नाही घेतलं ना, मग अशी फजिती होईल तुमची.
नाही बा, याच्या पुढे मी विचारूच घ्या जाईल. कारण कोण लय हे होतं, कोणी काय असं काही नाव ठेवलं. आता हिचं नाव गंगू ठेवलं, एका घरानंतर लक्ष्मीच ठेवलं होतं.
मग तुम्ही तिथं पण गेलते का काय पाहायला?
मला गावातलं शेजारीच होते म्हणे, लक्ष्मी आमची बी लक्ष्मी पाहून घ्या म्हणे, आवडली तर ठीक म्हणे.
लयच अवघड झालं बुवा आता, पोरी भेटून नाही राहिले ते. लोक म्हशीला सुद्धा पाहायला चालले ना.
अहो ते नावामुळे होतं ना, नावामुळे प्रॉब्लेम होतो. ते नाव नाव अशी ठेवायला नाही पाहिजे असं वाटतं की.
मग? त्यासाठी अगोदर विचारून घेत जा, नंतर पोरगी पाहायला जात जा, बर का?
अहो.
अशी फजिती होणार नाही मग.
जाऊ दे बरं, तू ते जाऊ दे, मग डोक्याला ताण आहे. तू जाय, चहा आण आपल्याला करून.
हा, मी आणते.
जाय.